सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, आज आपण लाईव्हच्या माध्यमातून अनेक मुद्दे या ठिकाणी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. लवकरच नारायणगडावरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा होणार आहे आणि या सभेच्या माध्यमातून जरांगे पाटील सर्व मराठा समाजाला 18 पगड जात 12 बलुतेदार यांना संबोधित करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपली भूमिका काय असणार आहे, ही भूमिका मांडण्याचा जरांगे पाटील प्रयत्न करतील आणि आपण सर्वांना आव्हान करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, जे जे महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील किंवा 18 पगड जात असेल, 12 बलुतेदार असेल, कारण नारायणगड हा सर्व समाजासाठी खुला असणारा देवस्थान आणि चॅरिटेबल ट्रस्ट आहे. अनेक वर्षांपासून नारायणगडावरची दसरा मेळावा हा सर्वांनी पाहिलेला आहे, पण या वर्षीचं जे सीमा उल्लंघन होणार आहे ते विचारांचं सीमा उल्लंघन असणार आहे आणि त्या गडावरून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील समाजाला संबोधित करणार आहेत. कारण जे पाठीमागल्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की 6 उपोषणं आंतरवली सराटी या ठिकाणाहून झाली. यावेळेस मात्र राज्यकर्ते असतील किंवा विरोधक असतील त्यांनी आपल्याला कशा पद्धतीनं ट्रीट केलं, आपले ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांना कसं त्यांनी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आणि मग इथून पुढची आपली दशा आणि दिशा काय असणार आहे या विषयावरती मला असं वाटतंय त्या ठिकाणी विशेष करून चर्चा होणार आहे. बांधवांनो, त्याच निमित्तानं आज आपल्याला या ठिकाणी लाईव्ह करण्याचा उद्देश आहे की समाजातील शेवटच्या घटकाला आपल्याला जागृत करायचं आहे. जो आपला मराठा बांधव आहे तो झोपेचं ज्यांनी सोंग पांघरलेलं आहे त्याला आपल्याला या झोपेतून खडबडून जागा करण्याची आज गरज आहे. आपली जी भूमिका आपण मांडत असताना आपली भूमिका समोरच्याला सुद्धा पटली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जी जातीय तेढ निर्माण होण्याचं या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे ती जातीय तेढ सुद्धा आपल्याला या ठिकाणी संपुष्टात आणायची आहे. समाजामध्ये गावकीचं आणि भावकीचं जे राजकारण असतं किंवा समाजामध्ये जातीयवाद जो आतापर्यंत जो संपवायला पाहिजे तो वाढत आहे आणि ते जातीयांताची लढाई संपवण्यासाठी आपल्याला प्रमुख प्रबोधन करण्याचं या माध्यमातून गरज आहे. बांधवांनो, तुम्ही तर आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून वारंवार आपल्या चॅनलवरती येत असताल.
मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या सामाजिक विचारपीठावरती बांधवांनो, जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, माझ्या विचारांशी आपण प्रामाणिक असावं किंवा माझ्या विचारांशी आपण संबोधित असावं असं बिलकुल काही नाही. माझ्या विचारांव्यतिरिक्त आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, गेले अनेक दिवसांपासून आपण शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांची विचारधारा आपण आपल्या विचारपीठावरती नेहमीच मांडत असतो. बांधवांनो, हे विचार डोक्यात घेण्याची आज गरज आहे, डोक्यावरती घेऊन नाचण्याची गरज नाही. म्हणून जी चळवळ आपण या विचारपीठाच्या माध्यमातून जागृत ठेवण्याचा सतत प्रयत्न करत असतो, तीच चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. आज खेड्यापाड्याचा जर आपण विचार केला तर जातीयांताची लढाई संपवण्याऐवजी आज तीव्र होत चालली आहे. बांधवांनो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा स्वाभिमान असतो. आज जातीयांताची लढाई संपायला पाहिजे, कारण देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेली आहेत, तरी सुद्धा आज जातीयांताची लढाई तीव्र होत चाललेली आहे. म्हणजे हिंदूंना मुस्लिमांच्या विरोधात लढवायचं, दलितांना मराठ्यांच्या विरोधात लढवायचं, मराठ्यांना ओबीसींच्या विरोधात लढवायचं, हा जो कट आणि कारस्थान या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, म्हणजे हे राज्यकर्ते आणि विरोधक यांची प्रामाणिक भूमिका नाहीये की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्रामधली आरक्षणाचा तेढ संपुष्टात आली पाहिजे. हा विषय प्रामुख्याने आपल्याला समजून घेतला पाहिजे. आज गावगाड्याचा जर विचार केला तर जे एकात्मतेने नांदणारा म्हणजे समता, बंधुता आणि न्याय ही जी व्यवस्था महाराष्ट्रातील खेडोपाड्यात होती, आज ती आहे का? प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा अभिमान आहे. कधी काळी दलित वर्ग जय भीम म्हणायला आज लाजत होता, आज तो प्रमुख पुढे येऊन जय भीम स्वतःला संघर्षाने म्हणतो, स्वाभिमाने म्हणतो. मग हे कुणाची गरज आहे? बाबासाहेबांनी जी मांडलेलं संविधानिक घटना आज देशामध्ये जर तुम्ही मानत नसाल तर मग खऱ्या अर्थानं मला असं वाटतंय की महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून काही उपयोग नाही, हे पारतंत्र्याची लढाई आहे. म्हणून संविधानाला जे मानत नाही, घटनेची चौकट जे मानत नाही, तर ते मला प्रामुख्यानं या लाईव्हच्या माध्यमातून सांगावं असं वाटतंय की खऱ्या अर्थानं आज देश सुद्धा पारतंत्र्यामध्येच आहे. प्रमुख विषयाला आपल्याला बगल देतो की नारायणगडावरून जी आपल्याला भूमिका आपल्याला स्पष्ट करायची आहे, त्या भूमिकेच्या अनुषंगानं आपल्याला लाईव्ह करायचं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना सुद्धा विनंती आहे की आज आपण सर्वांनी संघटित होऊन संघर्ष करण्याची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकर एका काळी म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ती भूमिका आपल्याला या माध्यमातून खऱ्या अर्थानं खरी ठरवावी लागेल. म्हणून कुठल्याही धर्मावरती, कुठल्याही जातीवरती जेव्हा अतिक्रमण होतं त्यावेळेस संघटित होऊन त्याला प्रतिकार करणं किती महत्वाचं असतं हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. बांधवांनो, मराठा ज्यावेळेस स्वतःच्या हक्काची लढाई लढतो, कुठल्या तरी राज्यकर्त्यांकडे आपली भूमिका मांडतो, कुठल्या तरी प्रशासनाकडे आपली मागणी करतो आणि ती मागणी सुद्धा न्यायिक मागणी असते. आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, 50%च्या आतून मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा लवकरात लवकर मिळालं पाहिजे, अशी आपली भूमिका आपण मांडत असताना का लोकांना असा समग्र होतो की ही जातीयंताची लढाई आणि ते मिळू शकत नाही, अशी जी काही लोक या ठिकाणी पुढे येऊन याला विरोध करत असतात, मला असं वाटतंय ते प्रामुख्यानं चुकीचं आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाकडे आमची मागणी आहे, कुठल्याही जातीच्या विरोधात आमची लढाई नाही, कुठल्याही प्रवर्गाच्या विरोधात आमची लढाई नाही, तरी सुद्धा काही जण विनाकारण याच्यामध्ये खो घालण्याचा प्रयत्न करत आहेत. ओबीसींचे स्वयंभू नेते लक्ष्मण हाके पुण्यामधून, ज्यांना मराठा समाजाच्या समन्वयक लोकांनी दारू पिताना पकडलंय आणि दारू पिताना पकडल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला मध्ये त्यांना कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हजर केल्यानंतर त्यांची मेडिकलची टेस्ट झाली. मेडिकल टेस्टमध्ये त्यांचा रिपोर्ट ज्यावेळेस निगेटिव्ह होतो त्यावेळेस आम्हाला असं वाटतंय की कुठंतरी हे मॅनेज केलं जातंय. ज्या वेळेस कोरेगाव पार्कमध्ये पोर्च कारचा ऍक्सिडेंट तुम्ही सर्वांनी बघितला असेल, त्या पोर्च कारचं जे अल्कोहोलचं मेडिकलचं टेस्ट केलं गेलं, ते मेडिकल टेस्ट कशा पद्धतीने मॅनेज केलं गेलं, त्याच्यामध्ये जे डॉक्टर अधिकारी जे होते त्या ठिकाणचे, जे त्या ठिकाणीमध्ये समायिक होते किंवा ते काय म्हणतात त्याला, ते अधिकारी त्याच्यामध्ये सापडले गेले, त्यांना निलंबित केलं गेलं. मग आता सुद्धा त्याच पद्धतीनं हे मॅनेज केलं गेलंय काय असा संशय आमच्या मनामध्ये निर्माण होतोय. बांधवांनो, याच्या मागला बोलवता धनी कोण आहे, याच्या मागला मास्टर माइंड कोण आहे, तो समाजाच्या पुढे येत नाही. परंतु याच्यावरती आम्ही ज्यावेळेस 2-3 व्हिडिओ केले, हाकेनी दारू पिलेली आहे, दारू पिऊन तो कसा टार्गेट करतो, आमच्या संघर्ष योद्ध्याला तो जर चपटी म्हणून हिनवत असेल मग तो स्वतः काय करतोय, त्याला ज्यांनी पकडलं ते मला वाटतंय कात्रज कोंढवावरचे जो टिळकनगरचा भाग आहे त्या भागातले रिक्षा चालक होते आणि त्यांनी रेड हँड त्यांना पकडलेला आहे, दारू पिताना पकडलेला आहे, त्यांना बोलता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनला त्यांना हजर केलंय, तरी सुद्धा हाकेंचा रिपोर्ट निगेटिव्ह येतो. म्हणजे काय समजायचं, या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे का, या देशामध्ये घटनेचं राज्य आहे का, का या देशामध्ये हुकुमशाही आहे?
ज्यावेळेस पोलिसांना आम्ही विचारणा केली त्यावेळेस पोलीस असं म्हणताय मित्रांनो की नाव न घेण्याच्या अटीवरती पोलीस असं सांगतायत की आम्हाला वरून फोन आलाय, आम्हाला वरून दडपण आहे. मग हे दडपण कुणाचं आहे, कुणाचा फोन आलाय? पोलीस स्टेशनला आमची कंप्लेंट घेत नाही, एसपींकडे तक्रार करा म्हणून सांगितलं जातं. मग एसपींना कुणाचा फोन येतोय? हे धुतल्या तांदळासारखं स्वच्छ आहे. म्हणून आमचा असा प्रामुख्यानं आरोप आहे की याच्या माग गृह खात्यातला कुणीतरी मंत्री आहे, याच्या माग कुणीतरी छगन भुजबळ सारखांचा हात आहे, याच्यामध्ये कुणाचा तरी चिकिताईंचा हात आहे, असा आम्हाला संशय येतोय. पण बांधवांनो, अशी भूमिका घेत असताना मनोज जरांगे पाटील यांनी अतिशय उत्तम उदाहरण या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपल्याला कुणाच्याही वैयक्तिक आयुष्यामध्ये डोकावून पाहण्याची गरज नाही. तो दारू पितोय का, तो गांजा पितोय का, तो चरस पितोय का, याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. वैयक्तिक आयुष्यामध्ये जाऊन टीका करू नका, म्हणून हा विषय आम्ही जागच्या जागी स्टॉप केलेला आहे. कुणाच्याही वैयक्तिक आयुष्यामध्ये जाऊन डोकावून पाहण्याची आपल्याला गरज नाही. ज्या माणूस आपली भूमिका आपल्या विरोधात मांडतोय, पण मनोजदादा जरांगे पाटील त्यांना आपला प्रतिस्पर्धी मानत नाही, आता याच्या पलीकडे काय ते जाऊन बोलायचंय? पण मला असं म्हणायचंय, जो आमच्या समाजाविषयी टीका टिप्पणी करतो, जो आमच्यावरती सतत आरोप करतो, जो आमच्या छत्रपती संभाजी राजांवरती एकेरी भाषेमध्ये उल्लेख करतो, त्यांचा आम्ही किती स्वाभिमान बाळगायचा, त्यांच्याविषयी आम्ही काय बोलायचं? आणि म्हणून आमच्या समाजातील आम्हाला लोक काही बऱ्याच माध्यमातून वेगवेगळ्या अंगाने सतत हिनवत असतात. आम्हाला लोक म्हणतात, मोहिते शब्दांवरती ताळमेळ ठेवा, शब्दांवरती कंट्रोल ठेवा, असं तुम्ही अर्वाच्य भाषेत बोलणं योग्य नाही. पण बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावंसं वाटतंय, आम्ही ऐकायला संत नाही, आम्ही ऐकायला गांधीजी नाही. या गालात मारा मग त्या गालात सुद्धा पुढं करायला आम्ही गांधीजी बिलकुल नाही. जो कार्यकर्ता आम्ही कुणाच्याही वाळल्या पाचोळ्यावर पाय ठेवायला बिलकुल जात नाही, आम्ही कुणाच्याही फाटक्यामध्ये पाय घालायला जात नाही. पण जो आमच्या छत्रपतींना हिनवतो, जो आमच्या गादीचा अपमान करतो, जो आमच्या संघर्ष योद्धाचा अपमान करतो, मनोज जरांगे पाटील म्हणजे एकटा माणूस नाही, तो संपूर्ण मराठा समाज आहे. मग जर कुणी त्याला हिनवत असेल, त्याला कोण गावठी मिथून म्हणत असेल, त्याला जर कोणी चपटी म्हणत असेल, तर मग मात्र आम्ही ऐकून घ्यायच्या भूमिकेमध्ये बिलकुल नाही. म्हणून आमच्या समाजातील ज्या कैवारी लोकांना, ज्या सज्ञान लोकांना असं वाटत असेल की आम्ही शांत बसावं, ऐकून घ्यावं, तर मग मात्र आमची ती भूमिका असणार नाही. हे स्पष्टपणाने या ठिकाणी जाहीर करतो. जो आमच्या विरोधात भूमिका मांडल तसा आम्ही जशा जसं उत्तर देऊ, ठोशा ठोसा आम्ही दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
म्हणून ज्या ज्या बांधवांना जे जे पटतंय, जे जे त्यांची भूमिका आहे त्या भूमिकेने त्यांनी चालत राहावं. आमच्या भूमिकेने आम्ही सतत मांडणार आहोत, ते कुणाला पटो किंवा कुणाला न पटो, आम्ही आमची भूमिका आमच्या माध्यमातून मांडणारच आहोत. बांधवांनो, मनोजदादा जरांगे पाटील इथून पुढच्या काळामध्ये जे जे भूमिका मांडतील त्या भूमिकेशी समर्थन आम्ही नेहमीच करणार आहोत, करत आलेलो आहोत. परंतु आमच्या समाजावरती जर कुणी अशा पद्धतीने टीका टिप्पणी करत असेल, आम्हाला सतत हिनवण्याचा प्रयत्न करत असेल, तर मग मात्र आम्ही या ठिकाणी कुणाचं ऐकून घेणार नाही. राहिला प्रश्न नारायणगडावरती होणाऱ्या सभेसंदर्भातला आहे. संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रामधून या ठिकाणी गोळा होणार आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, राहण्याची व्यवस्था केलेली आहे, नवनवीन कमिट्यांचं आयोजन केलं जात आहे. हजारो लाखोंच्या संख्येनं आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. संघटित होऊन आपल्याला संघर्ष कशा पद्धतीनं महाराष्ट्रामधून आपल्याला उभं केला करता येईल हे पण आपल्याला या ठिकाणी ठरवायचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये निवडणुका विधानसभेच्या येऊ पाहत आहेत, आपल्याला विरोध करायचा आहे का आपले उमेदवार उभे करायचे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला सर्वांच्या सहमतानं आपल्याला ठरवायचं आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील मराठा समन्वयकांना, मराठा कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करायची आहे, बाबांनो घरी कुणी राहू नका. या कार्यक्रमासाठी, या आयोजनासाठी, या दसऱ्या मेळाव्यासाठी, या विचारांचं सोनं लुटण्यासाठी आपण महाराष्ट्रभरातून आलं पाहिजे आणि या कार्यक्रमामध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी आपल्याला झालं पाहिजे अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. इथून पुढच्या काळामध्ये आपण आपली दशा आणि दिशा ठरवणार आहोत. जो जो आपल्यामध्ये येईल त्याला आपण आपल्या परीने उत्तर देणारच आहोत, पण जो आपल्या विषयामध्ये पडणार नाही त्याच्यावरती बोलण्याची आपल्याला गरज भासणार नाही. अशाला आपण डावलण्याचा सतत प्रयत्न करणार आहोत, कारण आपली लढाई कुठल्याही जातीच्या विरोधात, कुठल्याही सरकारच्या विरोधात आणि कुठल्याही समतेच्या विरोधात असणार नाही, हे सुद्धा विषय आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. म्हणून सर्व बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो, येणारा काळ कठीण असणार आहे, परंतु आपली दिशा जर योग्य असेल, आपला विचार जर योग्य असेल, आपला समतेचा विचार असेल, समता, बंधुता आणि न्यायाची जर आपली मागणी असेल, तर मला असं वाटतंय या महाराष्ट्रामध्ये आपली लढाई सोप्या पद्धतीने आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये लढता येईल. येणाऱ्या नवनवीन विषयांवरती आपण येणाऱ्या काळामध्ये चर्चा करणार आहोत. तत्वता या ठिकाणी थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो. आणि अशा पद्धतीने आपला लाईव्ह संपलेला आहे.